नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, आदिवासी विभाग भरती संदर्भातील महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. एक म्हणजे तुमचा निकाल जाहीर झाला आणि दुसरं म्हणजे असं की कागदपत्रे पडताळणी संदर्भात सुद्धा नोटीस प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच ज्या पदाचा निकाल लागला, ज्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, तसंच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन इतर पदांचं सुद्धा होणार आहे. म्हणून तुम्ही फॉर्म भरलेला असेल, रिझल्टची वाट बघत असाल आणि तुम्हाला जर वाटत असेल की तुमचा रिझल्ट येऊ शकतो, तर कोणकोणती कागदपत्रे आहेत जी तुम्हाला तयार ठेवायची आहेत त्याच्या संदर्भात माहिती आपण इथे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. आणि त्यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, जेणेकरून ज्या PDF files असतात किंवा छोट्या मोठ्या अपडेट्स असतात, त्यासोबतच नवीन जाहिराती असतात, त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून प्राप्त होते, म्हणून तुम्ही त्यालाही जॉईन होऊ शकता. तर पहा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 22 मे 2025, 22 मे 2025 रोजी ही जी आहे नोटीस प्रसिद्ध करण्यात आली. आदिवासी विकास भरती 2024 जाहीर सूचना, आदिवासी विभागाची जी भरती आहे त्याच्या संदर्भात ही नोटीस आहे. त्यानंतर विषय पाहू शकता तुम्ही, नागपूर विभागाचा गृहपाल पुरुष या पदाची पदभरती दस्तऐवज पडताळणीकरिता उपस्थित राहण्याच्या बाबतीत. आता पहा कोणत्या पदाचा आहे, तर हे आहे गृहपाल पदासंदर्भात. विभाग कोणता आहे तर नागपूर विभाग आहे. आणि यामध्ये काय परिस्थिती झालेला आहे, त्यांचा निकाल तर अगोदर त्यांनी लावलाच होता, पण आता ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे किंवा टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्टची आपण जी चर्चा केली होती ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली. तात्पुरती निवड यादी लावण्यात आली असं आपण त्याला म्हणू शकतो, कारण की सध्या होणार आहे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. आता या पदाचं होत आहे, या पदासाठी कोणकोणती कागदपत्रे आहे जी की लागणार आहे, तीच कागदपत्रे तुम्हाला इतर पदासाठी सुद्धा आवश्यक राहतील, म्हणून कागदपत्रांची यादी तुम्ही महत्त्वपूर्ण पाहावी. दुसरं म्हणजे असं की नागपूर विभागाचा गृहपाल पुरुषचा निकाल लागलेला आहे, त्याचप्रमाणे आता इतर पदांचा सुद्धा काही दिवसामध्ये आपल्याला निकाल दिसू शकतो. सर्वात प्रथम आपली परीक्षा झाली होती, त्यानंतर IBPS ने सरळ निकाल जाहीर केला. IBPS ने काय मेरिट लिस्ट जी आहे ती जाहीर केली होती आणि लगेच काही दिवसांमध्येच या ठिकाणी कागदपत्रे पडताळणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. पहा सूचना काय आहे, आपणास कळवण्यात येते की अप्पर आयुक्त नागपूर विभागातील गृहपाल पुरुष या पदाची दस्तऐवज पडताळणीकरिता उपस्थित राहण्याच्या बाबतीत 29 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजता आदिवासी विकास भवन, पहिला मजला, गिरीपेठ, अमरावती रोड, नागपूर या ठिकाणी सोबत जोडलेल्या यादीतील उमेदवारांनी न चुकता उपस्थित राहणे आवश्यक आहे. सोबत पहा, हे जे आहे खाली पत्र दिलेलं आहे आणि कोणाकोणाला पाठवलेलं आहे त्याची सुद्धा माहिती आहे.
नंतर इथे पाहू शकता तुम्ही की ही आहे यादी. आता ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे किंवा तात्पुरती निवड यादी लावलेली आहे त्यांनी, सिलेक्शन म्हणजे फायनल सिलेक्शन अजून झालं नाही, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या नंतर म्हणजे डॉक्युमेंट DV झाल्याच्या नंतरच फायनल सिलेक्शन यादी जाहीर करण्यात येईल. तर सध्या तुम्ही नाव पाहू शकता, तुमच्या मित्राने वगैरे जर फॉर्म भरलेला असेल तर त्यांनाही तुम्ही ही यादी सेंड करू शकता. संपूर्ण यादी आपण टेलिग्रामला टाकलेली आहे. आता आपल्याला पाहायचं आहे की कोणकोणती कागदपत्रे आहे जी तुम्हाला सादर करायची आहे, तर त्यांनी सुरुवातीला सांगितली. इथे पहा, उपरोक्त विषयानुसार संदर्भ 1 आणि 2 मधील निर्देशानुसार अप्पर आयुक्त आदिवासी विकास नागपूर विभागाअंतर्गत गृहपाल या पदाची सरळ सेवा भरतीची कार्यवाही पूर्ण करावयाची आहे. सदर पद भरतीचा निकाल 17/5/2025 म्हणजे 17 तारखेलाच निकाल लागला आणि इथे 29 तारखेलाच त्यांनी DVचं आयोजन केलेलं आहे. रोजी जाहीर झालेला असून उपरोक्त संदर्भ 1 आणि 3च्या अधीन राहून आपण ऑनलाईन सादर केलेली माहितीची पडताळणी करण्याकरिता मूळ कागदपत्र व त्याचे 2 साक्षांकित प्रती काय सादर करायचं आहे. एक म्हणजे तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरतावेळी जे जे कागदपत्रे अपलोड केली होती ती तुम्हाला मूळ पद्धतीने सादर करायची आहे आणि त्यासोबतच 2 आपल्याला साक्षांकित प्रती देखील सादर करायची आहे. तर सह अप्पर आयुक्त आदिवासी विकास गिरीपेठ अमरावती रोड, पुन्हा त्यांनी ॲड्रेस सांगितला, सकाळी 11 वाजता हजर राहावे. उक्त दिनांकास कागदपत्रे पडताळणीची कार्यवाही न चुकता उपस्थित राहण्याची सर्वांनी नोंद घ्यावी अशी माहिती इथे त्यांनी दिली. आता कागदपत्रांची यादी कुठे भेटेल आपल्याला? आपण ज्यावेळी फॉर्म भरला होता त्यावेळी कागदपत्र अपलोड केली होती तीच कागदपत्रे आता आपल्याला पुन्हा पाहायची आहे. तर पहा मित्रांनो, इथे आपण आलेलो आहोत अधिकृत जाहिरातीवर. निवडीचे निकष वगैरे आहेत, जे काही 45% गुण आवश्यक असतात किंवा नॉर्मलायझेशनची प्रोसेस होती ती यांनी इथे सांगितलेली आहे. नंतर पहा, 20व्या क्रमांकाचा महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे असा की उपरोक्त उमेदवारांनी गुणवत्तेनुसार निवड करण्यासाठी संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांच्याकडे सादर करावयाच्या आवश्यक कागदपत्रांचा तपशील. म्हणजे तुमची आता ज्या काही लिस्ट लागलेली आहे त्या लिस्टमध्ये ज्या ज्या उमेदवारांची नावे आहे त्यांना कागदपत्रे सादर करायची आहे. तशाचप्रमाणे इतर सुद्धा ज्या याद्या लागणार आहेत तिथेही कागदपत्रे तुम्हाला सादर करावी लागतील. तर सर्वात प्रथम आहे ते म्हणजे परीक्षेसाठी केलेल्या ऑनलाईन आवेदन पत्राची छायांकित प्रत. जो काही आपण फॉर्म भरला होता किंवा ॲप्लिकेशन दिलं होतं, जो अर्ज होता आपला, त्याची झेरॉक्स इथे लागणार आहे. दुसरं, शैक्षणिक अर्हतेबाबतची कागदपत्रे. आता शैक्षणिक अर्हतेमध्ये काय, तुमचं 10वीचं असेल बोर्ड सर्टिफिकेट मार्कशीट, त्यानंतर 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट मार्कशीट, तुम्ही जर ग्रॅज्युएशनवर फॉर्म भरलेला असेल तर तुमची डिग्री, त्यासोबतच त्या मार्कशीट, हे जे आहे शैक्षणिक कागदपत्रे आणि TC सुद्धा, तर ही शैक्षणिक कागदपत्रामध्ये येतात, याची तुम्हाला गरज लागेल. नंतर दुसरं आहे संगणक परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र, मग ते MSc IT असो, CCC असो किंवा संगणक अर्हतेबाबतचा समतुल्य कोर्स असो, तो सुद्धा सादर करावा लागेल. नंतर परीक्षा शुल्क भरणा केलेला पावतीची प्रत. आता ज्यावेळी तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरला होता, म्हणूनच सांगितलेलं होतं की जेव्हा जेव्हा तुम्ही फॉर्म भरता तेव्हा तेव्हा त्याचं सॉफ्ट कॉपी किंवा हार्ड कॉपी तुमच्याकडे ठेवणं गरजेचं आहे. तुम्हाला DVच्या वेळेस तो लागतो. काही काही जे सर्व्हर असतात ते आपल्याला पुन्हा फाईल डाउनलोड करण्यासाठी ऑप्शन देतात, पण मात्र काही काही परीक्षा कंडक्ट करणाऱ्या ज्या कंपन्या असतात त्या आपल्याला प्रोव्हाइड करत नाही, म्हणून आपण सुरुवातीलाच जेव्हा फॉर्म भरतो तेव्हा ते डाउनलोड करून ठेवणं गरजेचं आहे. नंतर पहा, पुढील जर आपण पाहिलं तर अर्जात नमूद केल्याप्रमाणे जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेअर आणि इतर आवश्यक कागदपत्रे. आता ही पाहू शकता तुम्ही काय काय आहे, जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट आणि इतर आवश्यक कागदपत्रे. म्हणजे सामाजिक आणि सामाजिक आरक्षणाचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला ती सुद्धा, जसं की एक्स सर्व्हिसमॅन झालं, त्यानंतर प्रकल्पग्रस्त झालं, भूकंपग्रस्त झालं इत्यादीमधून जर तुम्ही फॉर्म भरला असेल समांतर आरक्षणाच्या कॅटेगरीमधून तर तुम्हाला त्याचे सपोर्टिव्ह डॉक्युमेंटसुद्धा सादर करावे लागतील. तर पहा, ही काही सूचना आहे त्यांनी दिलेली आहे. अगोदरच सांगितलेलं होतं की आपल्याला ही कागदपत्रे सादर करावी लागतील आणि आता सूचना देखील आलेली आहे. 29ला तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, त्यावेळी तुम्हाला ही सर्व कागदपत्रे सादर करायची आहे आणि 2 साक्षांकित प्रती देखील सादर करायचे आहेत ते त्यांनी सांगितलेलं आहे. तर तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज भरलेला आहे, तुमचा निकाल लागला किंवा नाही लागला ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. कोणत्या कॅटेगरीमधून आणि कोणत्या विभागात तुम्ही अप्लाय केलं तेही सांगू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. आणि या संदर्भातले ज्या काही PDF files आहेत किंवा आगामी काळातील रिझल्ट आहे त्या तुम्हाला आदिवासी विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर, त्यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, त्याला तुम्ही जॉईन होऊ शकता. त्यावर आपण PDF file आणि पुढील अपडेट देत राहू. झालं, त्यानंतर प्रकल्पग्रस्त झालं, भूकंपग्रस्त झालं इत्यादीमधून जर तुम्ही फॉर्म भरला असेल समांतर आरक्षणाच्या कॅटेगरीमधून तर तुम्हाला त्याचे सपोर्टिव्ह डॉक्युमेंटसुद्धा सादर करावे लागतील. तर पहा, ही काही सूचना आहे त्यांनी दिलेली आहे. अगोदरच सांगितलेलं होतं की आपल्याला ही कागदपत्रे सादर करावी लागतील आणि आता सूचना देखील आलेली आहे. 29ला तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, त्यावेळी तुम्हाला ही सर्व कागदपत्रे सादर करायची आहे आणि 2 साक्षांकित प्रती देखील सादर करायचे आहेत ते त्यांनी सांगितलेलं आहे. तर तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज भरलेला आहे, तुमचा निकाल लागला किंवा नाही लागला ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. कोणत्या कॅटेगरीमधून आणि कोणत्या विभागात तुम्ही अप्लाय केलं तेही सांगू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. आणि या संदर्भातले ज्या काही PDF files आहेत किंवा आगामी काळातील रिझल्ट आहे त्या तुम्हाला आदिवासी विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर, त्यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, त्याला तुम्ही जॉईन होऊ शकता. त्यावर आपण PDF file आणि पुढील अपडेट देत राहू.